श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 29 जानेवारीला आहे संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी सोमवार हा आलेला आहे. तर आपल्याला या दिवशी जास्वंदीच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. आपली कोणतीही इच्छा बाप्पांनी पूर्ण करावी असे आपल्याला वाटत असेल तर आपल्याला एका ठिकाणी जास्वंदीचे पान हे ठेवायचे आहे. गणपती बाप्पा जे आहेत तर ते विद्येचे आणि बुद्धीची देवता आहेत आणि गणपती बाप्पांची सेवा ही आपण जास्तीत जास्त आपल्या मुलांसाठी करत असतो. आपल्या मुलांना बुद्धी मिळावी, त्यांची शिक्षणामध्ये किंवा त्यांची नोकरीमध्ये प्रगती व्हावी, तर यासाठी आपण संकष्टी चतुर्थीचे जे व्रत आहे, उपवास आहे, तर बऱ्याच स्त्रिया आपल्या मुलांसाठी हे व्रत करत असतात. संकष्टी चतुर्थीला विशेष असे महत्त्व आहे. आपल्या काही इच्छा या पूर्ण होत नसतील, आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये बाधा येत असेल, त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल किंवा आपली मुले जी आहेत तर ते आपलं ऐकत नसतील, तरीही तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. या उपायासाठी आपल्याला काय काय लागणार आहे तर एक लाल रंगाचं कापड लागणार आहे. कापड घेताना ते नवीन आणि स्वच्छ कापड घ्यायचं आहे. त्यासोबतच आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना त्या नेहमी आपल्याला त्रिदल म्हणजे 3 दल असलेली एक दुर्वा, तर अशा प्रकारे आपल्याला 21 दुर्वा ह्या घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर लागणार आहे ते म्हणजे जास्वंदीचं पान. आणि हा जो उपाय आहे तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही तुमच्या सोयीने करू शकता. स्त्री, पुरुष किंवा मुलगा, मुलगी, वृद्ध कोणीही व्यक्ती हा जो उपाय आहे तर तो करू शकता. या उपायासाठी प्रामुख्याने आपल्याला जास्वंदीचे पान लागणार आहे. त्यासोबतच आपल्याला जास्वंदीच्या एका पानाची काडी घ्यायची आहे किंवा तुम्ही दुर्वाची काडीसुद्धा घेऊ शकता, कारण आपल्याला आपली जी इच्छा आहे तर ही जास्वंदीच्या पानावरती लिहायची आहे. ही इच्छा आपल्याला कशा प्रकारे लिहायची, त्यानंतर हे जास्वंदीचं पान आपल्याला कुठे ठेवायचं आहे तर हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. जास्वंदीचे पान घेताना आपल्याला लाल रंगाचं जे जास्वंद आहे तर त्याचंच पान घ्यायचं आहे. इतर रंगाचं म्हणजे पांढऱ्या किंवा पिवळ्या जास्वंदीचं पान तर हे घेऊ नका. आपल्याला माहीत आहे की गणपती बाप्पा जे आहेत तर त्या गणपती बाप्पांना लाल रंगाचं जास्वंदीचे फूल हे अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला लाल जास्वंदीचे पान जे आहे तर तेच घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला जे चांगले रिझल्ट यावेत असे वाटत असेल तर आपल्याला लाल रंगाचंच पान जे आहे तर ते घ्यायचं आहे. ही काळजी घ्यायची आहे. हे पान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ज्या पाण्याने आपण हे पान धुणार आहोत तर या पाण्यामध्ये जर आपल्याकडे असेल तर थोडेसे गंगाजल टाकावे. यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे आणि हे कुंकू आपल्याला ओले करून घ्यायचे आहे. यानंतर आपण जी जास्वंदीच्या पानाची काडी घेतलेली आहे किंवा तुम्ही दुर्वांची काडीसुद्धा घेऊ शकता, या काडीने आपल्याला या पानावरती आपली इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे. आता काय करायचं, तुम्हाला सकाळी लवकर उठल्यानंतर गणपती बाप्पांची तुम्हाला विधिवत पूजा जी आहे तर ही पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करायची, त्यांना अभिषेक घालायचा, त्यानंतर त्यांना हळदी कुंकू, दुर्वा, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं, गूळ खोबऱ्याचा तुम्ही नैवेद्य ठेवू शकता किंवा तुम्ही मोदक किंवा बुंदीचे लाडू तर हे सुद्धा नैवेद्यासाठी वापरू शकता. आणि यानंतर गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे, स्वतःला आसन घ्यायचं. आपण जेव्हा हा उपाय करणार आहोत तर त्यावेळेला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित असावा. यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि गणपती बाप्पांसमोर आपल्याला जे आपण लाल रंगाचं कापड घेतलेलं आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ज्या 21 दुर्वा घेतलेल्या आहेत तर त्या 21 दुर्वा गणपती बाप्पांना एक एक करत अर्पण करायच्या आहेत. प्रत्येक दुर्वा अर्पण करताना गणपती बाप्पांचा जो तुम्हाला मंत्र येईल, तुम्ही अगदी श्री गणेशाय नमः म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि ह्या प्रत्येक दुर्वा आपल्याला एक एक करत 21 दुर्वा या लाल कपड्यावरती अर्पण करायच्या आहेत. आणि यानंतर आपण जे जास्वंदीचं पान घेतलेलं आहे आणि कुंकू जे ओलं करून घेतलेलं आहे तर त्या साहाय्याने आपल्याला आपली इच्छा जी आहे तर या जास्वंदीच्या पानावरती लिहायची आहे. इच्छा लिहिताना ती आपल्याला एका शब्दामध्ये लिहायची आहे. म्हणजे बघा, तुमच्या घरामध्ये जर पैसा येत नसेल तर तुम्हाला धन किंवा पैसा किंवा आर्थिक स्थैर्य तर असं लिहायचं आहे. नोकरी जर मिळत नसेल, नोकरीची तुमची इच्छा असेल तर तुम्हाला नोकरी असं एका शब्दात लिहायचं आहे. किंवा आपल्या मुलाची प्रगती व्हावी शिक्षणामध्ये असं वाटत असेल तर शैक्षणिक प्रगती किंवा प्रमोशन, आरोग्य, संपत्ती, समाधान अशी तुमची जी इच्छा आहे तर ती तुम्हाला लिहायची आहे. फक्त ही जी इच्छा आहे तर ती कोणाचंही नुकसान करणारी नसावी, कारण कोणतीही वाईट इच्छा किंवा इतरांचं नुकसान होईल तर अशी जी इच्छा आहे तर ती बाप्पा कधीही पूर्ण करणार नाहीत. त्यामुळे तुमची जी इच्छा आहे तर ती एका शब्दामध्ये लिहा. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे पान आहे तर ते आपल्याला आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे. यानंतर तुमची जी इच्छा आहे तर ती बाप्पांना सांगायची आहे आणि तुम्हाला बाप्पांना मनापासून प्रार्थना करायची आहे की तुमची ही इच्छा बाप्पांनी पूर्ण करावी. यानंतर या पानाचा देठ बाप्पांकडे येईल तर अशा पद्धतीने आपल्याला हे पान त्या कपड्यावरती दुर्वांजवळ ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला या ज्या दुर्वा आहेत, जास्वंदीचं पान आहे तर या कपड्यामध्ये गुंडाळायचं आहे, म्हणजे आपल्याला पोटली तयार करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला तुम्ही 21 वेळेला किंवा 51 वेळेला किंवा 108 वेळेला गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला 108 वेळेला जर तुम्ही हा मंत्र म्हटला तर त्याचे रिझल्टसुद्धा तसेच मिळणार आहेत. परंतु तुमच्याकडे जर एवढा वेळ नसेल तर तुम्ही 11 किंवा 21 वेळेला गणपती बाप्पांचा जो मंत्र आहे तर तो म्हणू शकता. यानंतर एक वेळेला तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे आणि एक वेळेला संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती घेऊन तुम्हाला गणेश मंदिरामध्ये जाऊन त्यांच्या बाप्पांच्या चरणाजवळ ही पोटली ठेवायची आहे. बघा, गणेश मंदिरामध्ये जायचं, तुमची त्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा बाप्पांना इच्छा सांगायची आणि ही जी पोटली आहे तर ती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची.
2 मिनिटं ही जी पोटली आहे तर ती तेथेच असू द्यायची आणि यानंतर बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आणि प्रार्थना करायची की बाप्पांनी तुमची ही इच्छा पूर्ण करावी. यानंतर ही पोटली आपल्याला उचलायची आहे आणि गणेश मंदिराच्या ज्या भिंती आहेत तर त्या सर्व भिंतींना आपल्याला या पोटलीचा स्पर्श करायचा आहे आणि यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर तुम्ही जर धनप्राप्तीसाठी हा उपाय करत असाल तर तुमच्या तिजोरीमध्ये आपल्याला ही पोटली ठेवायची आहे आणि आपल्या मुलांसाठी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर मुलांची खोली जिथे आहे तर त्या ठिकाणी ही पोटली ठेवा किंवा तुम्ही मुलांचा टेबल आहे तर त्या टेबलमध्ये ही पोटली ठेवू शकता आणि प्रत्येक संकष्टीला तुम्ही हा उपाय करू शकता. पुढच्या संकष्टीला हा उपाय करताना यामध्ये जे आपण पान आणि दुर्वा बांधलेले आहेत तर या तुम्हाला झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करायच्या आहेत. बघा, पाण्यामध्ये चुकूनही विसर्जन करायचं नाही, तर आपल्याला झाडाखाली मातीमध्येच हे विसर्जन करायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला नवीन जास्वंदीचं पान घ्यायचं, 21 दुर्वा पुन्हा नवीन घ्यायच्या आणि याप्रमाणेच पुढच्या संकष्टीला सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायामध्ये तुम्ही जर सातत्य ठेवले, एखाद्या संकष्टीला काही अडचण असेल तर तेवढी संकष्टी आपल्याला स्किप करायची आहे, परंतु जर तुम्ही प्रत्येक संकष्टीला हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या मुलांच्या बाबतीतल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या बाप्पा पूर्ण करतील. किंवा जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पैशासंबंधी काही समस्या असतील तरीसुद्धा बाप्पा जे आहेत तर ते नक्कीच तुम्हाला आशीर्वाद देतील आणि माता लक्ष्मी जी आहे तर तीसुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होईल. कारण ganpti बाप्पांची जरी आपण मनोभावे पूजा केली तरीसुद्धा आपल्याला माता लक्ष्मीचे आशीर्वाद जे आहेत तर ते सुद्धा प्राप्त होत असतात. त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करून पहा. तुमची कोणतीही जरी इच्छा असेल तरी बाप्पा ती लवकरच पूर्ण करतील.